त्या सुद्धा तिथून तुम्ही सामाजिक समाज कल्याण विभागाकडे अर्ज करू शकता. याविषयी अनेक प्रकारच्या माहिती तुम्हाला समाज कल्याण विभागाकडे मिळू शकतात. आज आज आम्ही या रथयात्रेला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आज आपली रथयात्रा या मोडात येऊन बसलेली आहे की आज कोणतीही शक्ती येऊ द्या, कोणती परिस्थिती येऊ द्या, ती आज अहिल्यानगरला विरोध करू शकत नाही. कोणी जरी आडवा आले तरी अहिल्यानगर झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक योजना आम्ही बघतोय, अनेक लोकांचे मतमतांतर बघतोय, जे धनगरांच्या मताने निवडून येतात यांना फक्त आपली मतं हवी असतात, पण आपले विचार, आपले ते प्रस्तावना ते न्याय करत नाहीत. अशा लोकांना आज जागा दाखवायची वेळ आहे. अनेक लोकांनी मगाशी दत्ताभाऊंनी सांगितलं की या जिल्ह्याचे दोन तुकडे करा, तीन तुकडे करा, चार तुकडे करा, आणि त्यांना अहमदनगरचं काय एवढा इंटरेस्ट आहे? जे आमच्या अहिल्यादेवीने नागराच्या पिंडीला साक्ष ठेवून जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत राज्य केलं आणि एक समतेचं एक सेवाभावाचं राज्य केलं, आणि त्या अहिल्यादेवीच्या नावाला जर विरोध करणार असेल तर तो विरोध करणाऱ्यासारखा दळभद्री एकही या महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये नाही असं मी तुम्हाला म्हणेन. आणि दत्ताभाऊ खेमनर साहेब, तुमच्या सगळ्या टीमला मी पद्मश्री खासदार साहेबांच्या वतीने, धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. निश्चितच एक दिवस असा येईल की तुमच्या ज्या